नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील पंचायत समिती येथे पंतप्रधान आवास योजना घरकुल विभागातील मेन ऑपरेटर शिवाजी देवकते यांनी आज 4 दिवसापासून पंतप्रधान आवास घरकुल रजिस्ट्रेशन पंचायत समिती कार्यालयात न बसता चव्हाण तांड्यावर बसून नवा मोंढा मुखेड येथे एका हॉलमध्ये बसून प्रत्येक गावच्या दलालाला फोन करून बोलावून एका घरकुलाला 5,000 रुपये व डबल घरकुलांना नावावर देण्यासाठी 10,000 रुपये घेऊन काम करीत आहेत. 4 दिवसापासून पंचायत समितीला साहेबांची वाट बघून परेशान होतो. आज मला मोंढ्यात सापडले. त्यांचा व्हिडिओ करत असताना मला एका माझा मोबाईल दाबून धरला व गटविकास अधिकाऱ्यांना सांगून विनंती केलो, पण काही परिणाम झाला नाही. मुखेड तालुक्यातील जवळपास 80 लाख रुपये देवकते यांनी जमा केला. गोरगरीब लोकांना भयानक झळ पोचली आहे. हा व्हिडिओ पहा.
सकाळपासून हुडकून आला मी. तू चोरून इथं ऑफिस मध्ये बसणार नाही, मोंढ्यामध्ये येऊन बसलास, हे कसं काय?
अहो, खाली बसा.
थांबा ना तुम्ही.
खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा.
असं कसं काय होते? हा, हे काय ऑफिस होय?
हे काय?
सरकारी ऑफिस होय? या सरकारी ऑफिस मध्ये हे करतोस तू?
एवढ्यावर होईना. हे का? हे एवढ्यावर होईना म्हणालो. खाली बसा तुम्ही. तुम्ही खाली बसा, खाली बसा.
नाही ना. असं कसं काय होते?
खाली बसा इकडे.
500 फोन लावला होता म्हणजे शिवाजी बोयनर लई फोन लावायला म्हणून म्हणते, पण साहेबराव वाघमारेला. हा, फोन लावणार तर कसं करावं तुम्हाला?
खाली बसा.
तुम्ही जनतेची सेवा करायसाठी आहात की लाखो रुपये तुम्ही गोळा करण्यासाठी आहात? हा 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 आम्ही ऑफिसमध्ये तिथं बोंबूल आल्या, एक ऑफिसमध्ये माणूस नाही आणि तुम्ही सगळे इथं येऊन मोंढ्यामध्ये येऊन बसून काम करता काय? हा, असं राहते.
आता बघा तुम्हाला.
हा?
बसा खाली.
100 फोन झाले, 100.
खाली बसा.
हा, सकाळपासून 500 फोन झाल्यात. हा, पंचायत समिती पुढे आम्ही बोंबूल आल्या. आज गावामधून तू 10 लाख रुपये जमा करून मुखेड तालुक्यामधून 50 ते 60 लाख रुपये 60 लाख रुपये जमा करून दलालामार्फत.
बरोबर नाही.
नमस्कार सर.
नमस्कार.
महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर घरकुल योजनेची आपल्याबद्दल काय तक्रार आहे?
सर, आज कसं आहे, आज दिनांक 13/9/2024 या दिवशी अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे कार्यकर्ते पंचायत समितीमध्ये येऊन घरकुल विभागामध्ये भेट दिली असता त्या ठिकाणी जो मेन ऑपरेटर आहे, त्यांचं नाव देवकते आहे आणि तो 2017पासून या ठिकाणी कार्यान्वित आहे आणि तो प्रधानमंत्री घरकुल योजना डच्या यादीतल्या लोकांचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी प्रत्येक गावातल्या लोकांकडून दलालामार्फत 5-5 हजार रुपये तो घेत आहे आणि ते पैसे घेत असताना दलालामार्फत पंचायत समितीमध्ये न घेता बाहेर वाडी तांड्यावर बसून त्या ठिकाणी पैसे घेत आहे आणि आजूबाजूला त्यांना काम करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या तारखेमध्ये तो आम्हाला सापडलेला आहे. नवा मोंढा या ठिकाणी एका हॉलमध्ये त्याने दलालीला काही घेऊन त्याचा पुरा संच घेऊन त्यांनी घरकुलाचे प्रत्येक घरकुलामागे 5,000 रुपये असं त्याने घेऊन काम करत आहे, रजिस्ट्रेशन करत आहे. या संदर्भामध्ये वारंवार BDO साहेबांनासुद्धा मी सूचना दिली होती, साहेब देवकते साहेब असे करालेत, गोरगरिबांची लूट होऊ लागली या ठिकाणी, फार अन्याय होऊ लागला आहे साहेब, याच्यावर थोडंसं लक्ष द्या असं सांगितलं असतानाही बरं बरं म्हणून म्हणले, पण त्यांनी काही ठोस भूमिका घेतली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे, या अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सच्या वतीने असं आमचं म्हणणं आहे की या देवकते साहेबावर कडक कारवाई करून यांची चौकशी करण्यात यावी व यांना या ठिकाणाहून निलंबित करण्यात यावं आणि या ठिकाणच्या घरकुल धारकांना योग्य न्याय मिळवून द्यावा असे मी या ठिकाणी साहेबांना विनंती करत आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे मी जयसिंग एकलारकर. एकलारा या गावातून मागच्या वेळेस रमाईची यादी 25 लोकांची झाली. त्या यादीमध्ये एका कुटुंबातील जवळपास मुलीचं लग्न झाले नसले त्याही मुलीला त्याचा लाभ देण्यात आला आणि मुलालाही देण्यात आला आणि रिटायरमेंट कर्मचारी असलेल्या त्याच्या बायकोचंसुद्धा नाव डच्या यादीत आणण्यात आलं. अशा पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचा पायंडा या पंचायत समिती मुखेडच्या ऑपरेटरने घरकुलाच्या हा असा सपाटा लावलेला आहे. आम्ही याला वेळोवेळी सूचना केलेल्या असताना साहेब हे काय चालू आहे आणि अशा प्रकारे तुम्ही जर काम करत असाल, सर्व वंचित असलेल्या शेवटच्या टोकाच्या माणसाला कसा लाभ मिळेल? आणि तुम्ही जर दलाली खाऊन जर असे 5-5 हजार रुपये मोंड्यामध्ये बसून वैयक्तिक तुमचं खाजगी ऑफिस तयार करून त्या लोकांची लूट करत असाल तर आम्हाला हे मान्य नाही. रीतसर डच्या यादीमध्ये जे कोणाचे लाभार्थी असतील त्यांचा लाभ व्यवस्थित त्यांना देण्यात यावं, अन्यथा आम्ही यासमोर पुढच्या कारवाईला आम्ही जाण्यासाठी तयार आहोत असं विचारणा केलेली असताना आमच्या बोयनर सरांनी त्यांना अरेरावीची भाषा शिवीगाळ करून त्यांना दांडगाई करून त्यांना पैशाचे आमिष चांगल्या पद्धतीनं तुमचे कामं करतो अशा पद्धतीचं म्हणून त्यांच्याकडून 5,000ची मागणी केल्यामुळं बोयनर साहेबांनी जाऊन त्या मोंड्यामध्ये गोंधळ घालून त्यांचा व्हिडिओ केलेला आहे आणि हे सत्य आहे. डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीनं आम्ही यावर कारवाई आणि या त्या अधिकाऱ्याला निलंबित केल्याशिवाय, आम्ही इथल्या चौकशी लावून निलंबित केल्याशिवाय प्रशासनाला आम्ही स्वस्थ बसू देणार नाही, अशी आमची अण्णाभाऊ साठेच्या वतीनं ही तक्रार आहे.
Maharashtra Police News 24साठी नांदेड जिल्हा संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.